मित्रो नमस्कार. आज 20 जुलै 2025. आज सकाळ सकाळी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजेच जीवसृष्टीचं रक्षण. हा आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेश घेऊन दैनंदिन सायकल राईडच्या निमित्ताने आज एक विशेष राईड करायचं ठरवलं. कालच 19 जुलै हा लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या ठिकाणी कार्यरत असणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ शिक्षक अध्यापक आदरणीय राजेश सदामते सर यांचा कालच वाढदिवस झाला. प्रशालेच्या, संस्थेच्या आणि सर्व मुख्याध्यापक, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनीच्या वतीने त्यांना काल उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा, वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा ऑलरेडी देऊन शाळेमध्ये सुंदर असा त्यांचा वाढदिवस साजरा केला. त्यांनीही शाळेला सुंदर असं पर्यावरणाचं प्रतीक असणारे वृक्षारोपण करून शाळेलाही सुंदर भेट दिली. आणि आज मात्र त्यांचा 58वा वर्ष जे पूर्ण झालं ते वाढदिवस हा अनोख्या पद्धतीनं साजरा करायचा ठरवलं. आणि आज पलूस, कुंडल, त्यानंतर देवराष्ट्रे आणि सध्या ज्या ठिकाणी आम्ही आहोत ते लोकतीर्थ डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांची स्मृती ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, अशा एक शिक्षणामध्ये ज्यांनी कायापालट केला आणि या संपूर्ण परिसरासह महाराष्ट्र किंबहुना देशामध्ये जे शिक्षणाची गंगोत्री ज्यांनी आज तळागाळात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, त्या ठिकाणी भेट द्यायचं ठरवलं. आणि आदरणीय आमचे मार्गदर्शक मित्र आणि सहकारी सदामते सरांचा 58वा वाढदिवस हा 58 किलोमीटर सायकलिंग करून, 58 किलोमीटरची सायकल राईड करून साजरा करायचं ठरवलं. आणि आज आम्ही 58 किलोमीटर सायकलिंग करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्तानं आज Shivaie Prabodhan वाचनालय आणि त्याच पलूस, त्याचबरोबर पलूस सायकलिंग क्लबच्या माध्यमातून, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक छोटीशी भेट, शैक्षणिक क्षेत्रातील पुस्तक शिक्षणाचं एक प्रतीक म्हणून शिक्षणाच्या संबंधित असणारे शिवाजी कोण होते, गोविंद पानसरे यांचं पुस्तक त्यांना या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं भेट देतोय. आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप छान पद्धतीचं त्यांचं जीवन व्यतीत होवो, चांगली त्यांच्या संपूर्ण जीवनाची वाटचाल होवो, अशा प्रकारच्या निरोगी, आरोग्यमय, उदंड अशा शुभेच्छा. आजची ही 58 किलोमीटरची सायकल राईड त्यांच्या 58व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज त्यांचा एकूण पहिला दिवस आहे. असेच त्यांची आम्हाला अशीच आम्हाला पण शताब्दीची राईड करता यावी, ती त्यांनी त्यांच्यासोबत आम्हाला शताब्दीची राईड करता यावी, अशा प्रकारची सदिच्छा आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी त्यांना पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप सुंदर अशी वाटचाल त्यांची व्हावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.